काय मग मंडळी, दोन हजार पंचवीस न्यू इयर सेलिब्रेशनसाठी प्लॅन्स तर नक्कीच झाले असतील. इथे जाऊ, तिथे जाऊ, अमकं खाऊ, या हॉटेलमध्ये जाऊ, काही हरकत नाही, मज्जा असते. पण काही लोकांसाठी असं असतं की मधुराताई काय त्याच्यात असतं ग, नुसतं आपण खातो त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी कॅलेंडरचं पान बदलतो, कॅलेंडर बदलतो, एवढंच. माझ्यासाठी हे असं अजिबात नाहीये. नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मला तरी असं वाटतं येणाऱ्या नवीन वर्ष म्हणजे ब्रँड न्यू तीनशे पासष्ट दिवस आपल्याकडे करकरीत असतात. या तीनशे पासष्ट दिवसात आपण स्वतःला पूर्णपणे बदललं पाहिजे, ट्रान्सफॉर्म करायचा प्रयत्न केला पाहिजे. नवीन ध्यास, नवीन प्रवास. दोन हजार पंचवीस हा मला तरी वाटतं की आपण सात्विक जीवनशैलीकडे जास्तीत जास्ती आपला भर असायला पाहिजे. याबद्दल सध्या देशभरात काय सगळीकडे जगभरात जास्तीत जास्ती काय म्हणतो त्याच्याबद्दल अवेअरनेस किंवा जागरूकता निर्माण झालेली आहे. सात्विक जीवनशैली भाग एक, दोन आणि तीन हे विस्तारमध्ये केलेले व्हिडिओज आहेत. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर ते व्हिडिओज नक्की बघा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओचा संदर्भ लागेल. तरी सुद्धा जे लोक नवीन आहेत त्यांच्यासाठी थोडक्यात सांगते. सत्व, रज आणि तम असे तिन्ही गुण किंवा या तिन्ही प्रकारच्या लहरी या पूर्ण ब्रह्मांडात असतात आणि आपल्यामध्ये सुद्धा त्या लहरी असतात. मग आता हे तिन्ही गुण आपल्यामध्ये असतात, तर सत्व गुण जेवढा आपण स्वतःकडे जास्ती आकर्षित करू, आपल्यामधला सत्व गुण जेवढा आपण वाढवू तेवढंच आपण जास्ती आनंदी, सकारात्मक आणि निरोगी आयुष्य जगणार आहोत. सत्व, रज, तम ह्या जे हे जे तीन गुण आहेत ह्या प्रत्येकाचं कमी जास्ती प्रकार प्रत्येक व्यक्तीमध्ये असतं. पण जर का आपल्याला सत्व गुण वाढवायचा आहे आता किंवा आपल्यातली सात्विकता वाढवायची आहे, तर मुळात सा-, सत्व हा जो, हा जो शब्द आहे हा संस्कृत शब्द आहे. ह्याचं खरं पाहिलं तर अर्थ होतो की जे खूप पवित्र आहे, सुंदर आहे, स्वच्छ आहे, निर्मळ आहे, ह्याला आपण सत्व गुण असं म्हणतो. आपण म्हणतो ना एखादी व्यक्ती खूप सात्विक आहे, म्हणजे तिचे विचार चांगले असतात, त्या व्यक्तीशी बोलावंसं वाटतं, ऐकावंसं वाटतं, भेटावंसं वाटतं. तर आपल्याला जर का आपली सात्विकता वाढवायची असेल किंवा आपल्यामधला सत्व गुण वाढवायचा असेल तर आपल्याला काही सवयी स्वतःला लावायला पाहिजे, जेणेकरून आपल्यातली सात्विकताही वाढणार आहे. सात्विकता वाढण्यासाठी आहार, विहार आणि विचार या तिन्ही स्तरांवर आपल्याला काम करावं लागतं. आता सात्विकता हा मुळातच शब्द अध्यात्म, निसर्ग, देव, भक्ती ह्या सगळ्याशी निगडीत आहे. तुम्हाला या सगळ्यांमध्ये इंटरेस्ट नसेल आणि तुम्हाला वाटत असेल की आता आध्यात्मिक डोस मिळणार, तर असं अजिबात नाहीये.
सत्वगुण वाढवण्यासाठी आपल्या जीवनशैलीमध्ये, विचारांमध्ये, आपल्या सवयींमध्ये काय बदल आपण आणू शकतो. छोटे छोटे बदल जर का आपण आपल्या आयुष्यात केले तर आपण जास्ती सकारात्मक, जास्ती कॉन्फिडेंटली आयुष्यात पुढे जाऊ शकतो आणि आपल्याला स्वतःला एक वैयक्तिक यश किंवा पर्सनल सक्सेस, आनंद हे मिळतं. आता त्यासाठी कोणत्या सवयी आपण दोन हजार पंचवीस मध्ये स्वतःला लावू शकतो, मी तुम्हाला बऱ्याचशा सवयी सांगणार आहे. तुम्हाला ज्या वाटतात त्यातल्या कमीत कमी तीन सवयी तरी तुम्ही अंमलात आणायला सुरुवात करा. सर्वात पहिली सवय म्हणजे पहाटे लवकर उठणं. आता अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठा असं मला म्हणायचं नाही, जमलं तर आनंदच आहे, पण नाही जमलं तरी सुद्धा थोडं जेव्हा आपण पहाटे उठतो तेव्हा पहाटेच्या सत सात्विक वातावरणात जेव्हा आपण उठतो तेव्हा आपण मेडिटेशन करू शकतो, ध्यान धारणा, नामस्मरण, योगा असं करू शकतो. तर ह्या जो वातावरणातला जो सात्विकता असते किंवा पॉझिटिव्ह एनर्जी त्या वातावरणात असते त्याचा आपल्याला फायदा होतो. मग दिवसभर आपल्या धगाधगीचं जीवन, कटकट, चिडचिड, धावपळ चालूच असते, पण सकाळचा वेळ हा अतिशय शांत असतो. पहाटे लवकर कसं उठायचं हा व्हिडिओ मागच्याच गुरुवारी पब्लिश केलेला आहे, तो बघितला नसेल तर नक्की बघा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की कुठल्याही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्यायाम तर आपण नक्कीच ट्राय आउट करू शकतो, पण जेव्हा आपण खूप हेवी एक्सरसाइजेस करतो तेव्हा आपलं रजतमाची लेवल जास्ती वाढते. पण जेव्हा आपण योगा करतो, प्राणायाम करतो त्यावेळेस आपली सात्विकता वाढते. आता मला खूप जणींनी प्रश्न विचारला होता, ताई आम्हाला योगाचे क्लासेस लावायचे आहेत. ऑनलाईन योगाचे क्लासेस तुम्हाला फेसबुकवरनं छान मिळू शकतात, पण माझं तर म्हणणं आहे सकाळी उठा, आस्था चॅनल लावा. आपले स्वामी रामदेव इतकी सुंदर योगासनं शिकवत असतात, अगदी त्यांच्याबरोबर केलं ना तरी सुद्धा खूपसा फरक पडतो. मला स्वतःच्या विचारसरणीमध्ये खूप फरक जाणवला जेव्हा मी पंधरा सोळा वर्षापूर्वी योगासनं स्टार्ट केली आणि माझी सुरुवात त्यावेळेस तर ऑनलाईन वगैरे क्लासेस नव्हते, मी सुद्धा रामदेव बाबांचीच योगासनं पहाटे लावायची आणि त्यांच्यासोबत ते टी व्हीवर बघत बघत करायची आणि त्यातून मला खूप म्हणजे मला बरेचसे जे काही छोटे मोठे त्रास होते ते कमी झाले आणि त्याच्यानंतर जणू काही योगाची आवडच लागली. तर योगासनं, प्राणायाम हे व्यवस्थित शिकून घेतले आपण, नित्य नियमाने ते केले सकाळी उठल्यावर, तर आपली सात्विकता वाढते आणि आपलं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. तिसरी सवय म्हणजे देवाची भक्ती करायची. आता देवाची भक्ती करायची म्हणजे काय, तर खूप जणांना भजन ऐकायला आवडतं, कोणाला पुस्तकं वाचायला, आध्यात्मिक ग्रंथ वाचू शकता, कोणी नामस्मरण करू शकतं किंवा इतकी स्तोत्र आहेत आपल्याकडे, छान छान स्तोत्र तुम्ही वाचू शकता. किमान वीस मिनिटं, सकाळी दहा मिनिटं किंवा संध्याकाळी झोपायच्या आधी दहा मिनिटं देवासमोर बसून देवाची प्रार्थना करणं, नामस्मरण करणं, एखादी पोथी वाचणं, हे जर का तुम्ही केलं तर तुमच्या विचारांना एक खूप चांगली दिशा मिळू शकते. आणि मी तुम्हाला सांगते, हनुमान चालिसाबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ केलाय की त्याच्यामुळे काय बदल झाला, तर तो बदल कसा झाला, काय त्याची प्र-, प्रक्रिया होती, त्याचे काय इफेक्ट्स आले. आता हनुमान चालिसाच नाही, तुम्ही दि-, कुठल्याही देवाचं मनापासून केलं की त्याचा परिणाम हा होतोच, खूप चांगला इफेक्ट त्याचा येतो, कारण त्याच्यात भाव हा फार महत्त्वाचा असतो. तर आपण चांगल्या भावानी जर का केलं, भक्ती ठेवून केलं तर नक्कीच आपली सात्विकता पण वाढते आणि एक मानसिक आधार आपल्याला मिळतो. चौथी सवय म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात पाच ते दहा मिनिटं तरी घालवायचे. आता कित्येक लोकांकडे गच्ची आहे, पण आपण ना गच्चीवर जाऊन ना कधी सनराईज बघतो, सूर्यास्त बघत नाही किंवा सूर्योदय सुद्धा बघत नाही. तर जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा थोडा वेळ तरी निसर्गाच्या सानिध्यात आपण घालवला पाहिजे. या सगळ्या छोट्या छोट्या सवयींमुळे आपल्या मनावरचा ताण कमी होतो. आपण निसर्गाच्या जेव्हा सानिध्यात जातो तेव्हा आपल्याला नैसर्गिक शुद्ध हवा सुद्धा मिळते आणि बेसिकली आपला स्ट्रेस कमी व्हायला मदत होते. इतकं सुंदर आहे ना आयुष्य आपल्या अवतीभोवती, पण आपण आपलं डोकं इतक्या रुटीनमध्ये फसलेलं आहे ना, आज हे करायचं ते करायचं, ऑफिसचं काम, मुलांची शाळा, डबे, अमकं तमकं, की आपण आजूबाजूला जो ओतप्रोत भरलेला निसर्ग आहे त्याचा आनंदच घेत नाही. तर त्याचा आनंद आपण कमीत कमी दहा मिनिटं तरी घ्यायला पाहिजे. पाचवी म पाचवी सवय म्हणजे लवकर झोपायचा प्रयत्न करा. आपण सगळे लेट नाईट झोपणारे आणि लवकर उठणारे झालोय आणि त्याच्यामुळे आपल्याला ॲसिडिटी, गॅसेस, छातीवर प्रेशर येणं, अँझायटी असले सगळे ताणतणाव, असले सगळे रोग मागे लागलेले आहेत. अक-, दहा वाजता जातो, साडे अकरा बारा कधी वाजवतात झोपायला कळत नाही. आता खूप लोकांनी मला सांगितलं की ताई आम्ही ऑफिसमधनंच उशिरा येतो, मग आम्ही जेवतो, मग आम्हाला उशिरा, अ, झोपायला लागतं, आमचं रुटीनच तसं आहे. मान्य आहे मला की धकाधकीचं जीवन आहे, काहींचे ऑफिस टायमिंग ऑड आहेत, पण जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा मग आपण काय करतो, आपल्याला रिलॅक्स व्हायचंय तर मग आपण काय करतो, मोबाईल बघतो, टी व्ही बघतो, कारण दिवसभर आपल्याला वेळ मिळत नाही. पण तो जो वेळ आहे तो थोडासा कट डाऊन करून जर का आपण लवकर झोपलो तर मला असं वाटतं खूपचा चांगला फरक आपल्या आरोग्यावर पडतो.
सहावी महत्वाची सवय म्हणण्यापेक्षा मला तर वाटतं हे खूप मोठं लाईफस्टाईल डिसऑर्डर सध्या झालेलं आहे आणि अतिशय धोकादायक आहे, आणि ते म्हणजे बाहेरचं जेवण, हॉटेलिंग. आपण प्रचंड हॉटेलिंग करतो. म्हणजे मी तुम्हाला सांगते की मी पुण्यात असताना मला इतका प्रॉब्लेम व्हायचा, एकतर मी खूप ट्रॅव्हल करायचे आणि त्यामुळे मला बाहेरचं खावं लागायचं. बरं, पुणं म्हटलं की तिथे काय होणं, इतके छान छान हॉटेल्स आणि इतके छान छान पदार्थ की खावंसंच वाटतं. पण तरीसुद्धा मला जेव्हा लक्षात आलं की हे जरा अति होतंय, तेव्हापासून मी डबा कॅरी करायला लागले. आणि आता ऑफकोर्स मी ठरवलेलंच आहे की कमीत कमी जेव्हा आवश्यक आहे तेव्हाच हॉटेलिंग करायचं. त्याचं कारण सांगते. हॉटेलमध्ये जो अन्न शिजवतो त्याचे जे काही गुण असतात, राग, द्वेष किंवा डिप्रेशन असेल त्या व्यक्तीला, तर ते सगळं अन्नात उतरतं. ह्याच्याबद्दल विस्तारमध्ये मी सात्विक जीवनशैली आहार ह्याच्यात तुम्हाला डिटेल सांगितलेलं आहे की त्याचा फरक आपल्या मानसिक स्थितीवर कसं पड कसा पडतो. आणि ना परवा दिवशी मी एका डॉक्टरांची मुलाखत ऐकत होते, तर त्यांना विचारलं की आजकाल एवढी लोक आजारी का पडतात आहेत, तर त्यांनी सांगितलं ह्याचं मुख्य कारण म्हणजे बाहेरचं खाणं. एकतर अस्वच्छ पद्धतीने ते केलेलं असतं, दुसरं म्हणजे जे प्लेट्स असतात ज्याच्यात अन्न वाढतात ते सुद्धा त्याची स्वच्छता सुद्धा छान चांगली मेंटेन केली नसते. तिसरं गोष्ट म्हणजे अतिशय घाणेरड्या प्रतीचं तेल, आणि चौथी हॉरिबल सर्वात गोष्ट म्हणजे भरपूर मीठ आणि प्रिझर्वेटिव्स. सर ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला निरनिराळे रोग आपल्या मागे लागतात आहेत आणि आपली विचारसरणी सुद्धा विचित्र होत चाललेली आहे. दुसऱ्याबद्दल प्रेम वाटणं, आस्था वाटणं, दुसऱ्याला मदत करावंसं वाटणं, हे अन्न जे आपण ग्रहण करतोय ते जर का दूषित असेल तर आपले विचार सुद्धा दूषित होणार आहे. तर जेवढं तुम्हाला कमी करता येईल बाहेरचं हॉटेलिंग, आता ठीक आहे आपण प्रवासात आहे, आपल्याला कामाच्या निमित्ताने खावं लागतं, पण त्यातल्या त्यात जेवढं कमी करता येईल तेवढं कमी करायचा प्रयत्न करा. तुम्ही बघा तुमच्या आरोग्यामध्ये खूप फरक पडेल. म्हणजे त्यांनी तर साधं उदाहरण दिलं की म्हणजे ते तर इतकं शॉकिंग होतं की तुम्ही तुमचा बीपी हॉटेलमध्ये जेवायच्या आधी चेक करा आणि हॉटेलमधलं जेवल्यानंतर बीपी चेक करा तर तुमचा बीपी हा वाढलेला असतो. तेव्हापासून तर मी इतकी जास्ती घाबरले, कारण ऑफकोर्स ना ग्रेव्ही, तेल, मीठ भरपूर असतं टेस्टी लागण्यासाठी, तर आपल्याला कळत नाही, आपण जिभेचा मस्त त्या अन्नाचा जिभेचे लाड करतो, अन्नाचा आस्वाद घेत असतो. घेऊयात ना, काही म्हणणं नाही, पण एक त्याचं जे प्रमाण आहे ते थोडंसं कमी करूया. सातवी महत्वाची सवय म्हणजे मायक्रोवेव्ह कमी वापरायचा, नॉनस्टिक कुकवेअर कमी वापरायचं. ह्याच्यावरनं आमच्या घरात वाद झालेले आहेत, कारण माझे मिस्टर आहेत ना खूप कॉन्शियस आहेत, त्यांना ना ते खूप जागरूक आहेत, ते खूप अभ्यास करतात आणि ते मला ना गरम खायला खूप आवडतं, त्याच्यामुळे त्यांनी माझा मायक्रोवेव्हच बंद करून टाकला आणि म्हणाले ही कढई घे, ह्याच्यात गरम कर चांगलं भाजी वगैरे आणि खा. कारण मायक्रोवेव्ह जेव्हा आपण वापरतो तर मुळातच अन्नामधले जे न्यूट्रिएंट्स असतात, पोषक तत्व असतात, ते सगळं त्याचं ते खलास होतात आणि मग ते अन्न आपण घेतो, तर त्याचा ॲज it is काही उपयोग नसतो. सो त्याची जी न्यूट्रिएंट व्हॅल्यू असते ती पूर्ण खराब होऊन जाते. So minimum microwave, pack food किंवा नॉनस्टिक बिडाचे तवे तर मी कित्येक वर्ष वापरते, काहीही प्रॉब्लेम येत नाही, खूप छान. म्हणजे आपले थालीपीठ, डोसा, उत्तपा या सगळ्या गोष्टी बिडाच्या तव्यावर खूप छान पद्धतीने होतात. जेवढं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आपण लाईफस्टाईलमध्ये चेंज करू तेवढं आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे आणि जेवढं आपलं आरोग्य चांगलं राहील, मनस्वास्थ्य चांगलं राहील, तेवढं आपलं लाईफस्टाईल जेवढं आपण चांगलं करू, जीवनशैली जेवढी चांगली करू तेवढंच आपल्यासाठी ते चांगलं. आठवी सवय म्हणजे इंट्रोस्पेक्ट, मनन चिंतन. आपण सगळं ना आपलं लक्ष बाहेर असतं, बाहेर काय चाललंय, हा काय करतोय, तो काय करतोय, आपण आतमध्ये म्हणजे अंतर्मुख होत नाही. आणि आपल्याला खूप सवय असते, आपण खूप बोलतो, खूप रागवतो, खूप बडबड करतो, पण थोडंसं आपण अंतर्मुख व्हायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या स्वभाव दोषाचा अभ्यास करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जसं आपल्याकडे चांगले गुण आहेत तसे आपल्याकडे दोष सुद्धा आहेत. समजा आपल्याकडे पाच चांगले गुण आहेत आणि एक खूप खराब दोष असेल तर ह्या पाच गुणांचा काहीही उपयोग होत नाही. समजा आपल्याला सगळं छान येतं पण आपण भयंकर रागीट आहोत आणि समजा आपण बोलून सगळ्यांवर चिडचिड केली, रागराग केला, तर आपण जे काही चांगलं केलेलं असतं ना त्याच्यावर सगळं त्याचं त्याच्यावर पाणी जातं, म्हणजे अक्षरशः ते वाया जातं. मग तो जो दोष आहे जो प्रकर्षाने बाहेर येतो किंवा तो आपल्याला जाणवतो, आणि समजा जाणवत नसेल तर दुसऱ्यांना विचारा, कारण लोकांना आपले गुणदोष छान माहिती असतात. बघा बरं, दुसऱ्यांबद्दल आपण खूप छान सांगू शकतो पण आपल्याला स्वतःचीच ओळख नसते. तर त्या दोषांवर काम करणं, तो कमी कसा करता येईल, किंबहुना एक प्रोसेस फॉलो करून तो काढता कसा येईल, जेणेकरून आपल्या आनंदाला जो तडा लागत असतो तो तडा कमी होईल आणि आपण जास्ती आनंदी राहू शकू आणि दुसऱ्यांना पण आनंदी ठेवू शकू. नववी महत्वाची सवय म्हणजे टॉक्सिक बॅगेज कमी करायचं. हा असं म्हणाला होता, ती तसं वागली होती, मग असाच अपमान झाला. वर्षानुवर्ष आपण तेच तेच अगदी तेच त्याच गोष्टी स्वतःला त्रास देत असतो आणि मनाला लावून घेत असतो. त्याच्यामुळे आपल्या शरीरावर खूप प्रचंड परिणाम होतो. कधी कधी आपला स्वभाव खूप असा इमोशनल असतो, टची असतो, आपण थोडंसं काही बोललं तर आपण आपल्या जिव्हारी लागतं आणि जेव्हा आपल्याला हर्ट किंवा लागतं असं मनाला, त्यावेळेस ती भावना आपल्या अंतर्मनात जेव्हा राहते त्याच्यामुळे निरनिराळ्या रोगांना आपण आमंत्रण देतो. मी तुम्हाला एक पुस्तकाबद्दल विस्तारमध्ये सांगितलेलं आहे, हील your life, Louis हे ह्यांचं हे पुस्तक आहे. त्याच्यात त्यांनी अगदी ए टू झेड सगळ्या रोगां, जे काही रोग आहेत त्या रोगांमुळे कुठल्या त्याच्या मागे कुठलं इमोशन आहे किंवा ते कोणची भावना आपल्या मनात घर करून बसली ज्याच्यामुळे आपल्याला ते रोग होतात, ह्याचं इतकं सुंदर विश्लेषण दिलंय. आणि जर का आपण त्या त्या भावनांवर चांगल्या प्रकारे सूचना दिल्या आणि त्या काढल्या तर आपल्याला खूप चांगला आरोग्यात परिणाम दिसून येतो. हे प्रूव्हन आहे, सायंटिफिक आहे. ह्या ह्या पुस्तकाचा तुम्ही अभ्यास करू शकता. म्हणजे मला एक आठवतंय, ज्या लोकांना असं हर्टचं फिलिंग असतं खूप, त्यांना कॅन्सर होण्याची शक्यता खूप असते. म्हणजे किती भयानक आहे हे. म्हणजे आपल्या अंतर्मनात काय आहे हेच आपल्याला माहिती नसतं. सो कुठेतरी असं आहे की ह्या सगळ्या भावनांचा उद्रेक होतो आतमध्ये आणि कुठला तरी रोग रोगात त्याची निर्मिती होते. तुम्ही ते पुस्तक वाचलं ना, म्हणजे अगदी गुडघेदुखी का होते, बॅक पेन का होतं, त्याच्या मागे कोणची भावना आहे, आणि ती जी भावना असेल ना ती अतिशय सूक्ष्म असते. म्हणजे आपल्याला वाटतं हे हे मला काही नाही झालं, मी काही नाही करत, मला असं काही वाटत नाही, पण ती असते. जर का तुम्ही शांत बसून विचार केला तर कुठेतरी त्या गूढ सबकॉन्शियसमध्ये ती लपलेली असते. सो ती जी नेगेटिव्ह फिलिंग आहे, ती नकारात्मक भावना आहे किंवा तो जो विचार आहे तो आपण काढून टाकायचा प्रयत्न करायला पाहिजे, जेणेकरून आपण निरोगी राहू शकू, आनंदी राहू शकू. दहावी महत्वाची सवय, मी तर म्हणते हे फार महत्वाचं आहे, सात्विकता वाढवण्यासाठी सात्विक वातावरणात राहणं खूप गरजेचं आहे. आता समजा आपण ऑफिसमध्ये आहोत किंवा बाहेर कुठे ऑर्गनायझेशनमध्ये आहोत तर तिथे सात्विकता नसते, रजतमाचं वातावरण असतं, कॉम्पिटिशन असते, जेलसी असते, ईर्ष्या असते, स्वार्थनी लोक अगदी बरबटलेले असतात. पण घर तर आपल्या हक्काचं असतं. मग त्या घराची जर का आपण सात्विकता वाढवली तर आपल्या आपले जे विचार आहेत ते चांगले व्हायला, आपल्याला रिलॅक्स व्हायला, आपला आपल्यातली नकारात्मकता कमी व्हायला मदत होते. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्याचा मी डिटेल व्हिडिओ केला आहे.
जसं घरात धुरी देणं संध्याकाळी धुपाची, किंवा साजूक तुपाचा दिवा लावणं, तुळशीला दिवा उदबत्ती करणं, किंवा घरात गोमूत्र शिंपडणं, किंवा घरात आपण जी फरशी पुसतो त्या फरशी जेव्हा पुसतो तेव्हा आपण फिनाईल टाकतो, त्याचसोबत जर का आपण खडे मीठ टाकलं तर घरात बरीचशी लोकं येतात ना बाहेरून, तर ती सगळी नेगेटिव्हिटी घेऊन येत असतात. आणि मुख्यतः नेगेटिव्हिटी पायातून येते, पायाला धूळ लागते, कुठल्या कुठल्या रस्त्यातून ते लोक येत रस्त्यावरून ते येतात, चपलाला धूळ लागलेली असते. मग हे सगळं जे आहे हे सगळं छोट्या छोट्या प्रमाणात आपल्या घरामध्ये साचतं. तर त्याची शुद्धता राखण्यासाठी, त्या घराची पवित्रता राखण्यासाठी हे छोटे छोटे उपाय आहेत. खडे मीठ जर का तुम्ही फरशी ज्या पाण्याने पुसता त्याच्यात टाकलं तर तुम्ही लक्षात घ्या खूप चांगला फरक तुमच्या घराच्या पॉझिटिव्ह वाईब्स वाढतात आणि नकारात्मकता दूर होते. तसंच खडे मिठाचा वापर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात पण तुम्ही एक चमचा खडे मीठ टाकलं तर तुम्ही जी काही नकारात्मकता गोळा केलेली आहे शरीरावर किंवा जे रजतम तुमच्या शरीरावर आलेलं आहे ते सुद्धा जायला मदत होते. तुम्ही बघा तुम्हाला खूप एक फ्रेशनेस वाटेल. म्हणजे जेव्हा खास करून तुम्ही जर का संध्याकाळी वगैरे पण आंघोळ करत असाल तर त्या पाण्यात जर का तुम्ही खडे मीठ टाकलं तर तुम्हाला जास्ती जाणवेल, कारण मग त्याच्यानंतर तुम्ही जर का बाहेर जात नाही तर तो ती जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे त्याचा तुम्हाला त्याची जाणीव जास्ती होईल. म्हणजे खडे मिठाचं पाण्याने आंघोळ करून तुम्ही सकाळी बाहेर गेला तर हरकत नाही, पण ती जाणीव इतकी होणार नाही कारण आपण आपल्या रुटीनमध्ये राहतो. पण तुम्ही ती रात्रीच्या आंघोळीत जर का ते पा हे केलं, मीठ टाकलं आणि तुमच्या घरात सुद्धा अशा प्रकारची सात्विक वातावरण असेल तर तुम्हाला त्याचा जास्ती फायदा होतो. घरात कुठलेही अपशब्द न बोलणं, घरात प्रेमाने सगळ्यांशी वागणं किंवा घरात एक पॉझिटिव्ह हॅपी वाईब ठेवायचं प्र काम करणं, ह्या सगळ्या गोष्टींनी आपलं आपल्यातला आत्मविश्वास वाढतो, आपण निरोगी राहतो आणि आपण एका आनंदी सकारात्मक व्यक्तिमत्व आपलं घडू लागतं. हे या सगळ्या गोष्टींवर खूप डिटेल व्हिडिओ आहेत, पण मला असं वाटतं या दहा सवयींपैकी चार किंवा तीन किंवा चार जरी सवयी तुम्ही स्वतःमध्ये आणल्यात ना किंवा बदल केला ना तर दोन हजार पंचवीस हे तुमच्यासाठी लाईफ चेंजिंग होऊ शकतं. सो मी आशा करते तुम्हाला आजचा हा व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल. तुम्ही कोणत्या कोणत्या सवयी ह्यातल्या तुम्हाला आवडल्या किंवा तुम्हाला त्या करायला आवडतील ते मला नक्की कमेंटमध्ये लिहून पाठवा. लवकरच भेटूया मंडळी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. Till then stay happy, stay motivated. नमस्कार.